भारतातील दक्षिण भारतात आलेले सांस्कृतिक प्राकृतिक नैसर्गिक वातावरणात असलेल्या केरळ या राज्यामध्ये प्रसिद्ध असलेली शबरीमाला मंदिर येथे भगवान अय्यप्पा स्वामी यांचे पूजन करण्यात आले. तसेच भगवान अय्यप्पा स्वामी यांची आई माता मोहिनी आणि पिता शिवदेव होते. तसेच या मंदिराजवळ मकर संक्रांतीच्या वेळेस घनदाट जंगलामध्ये रात्रीच्या वेळेस एक ज्योतदर्शन दिसते. या ज्योतिदर्शन घेण्यासाठी दूरदूरून प्रदेशातून श्रद्धालू दरवर्षी येतात. दरवर्षीप्रमाणे भगवान अय्यप्पाचे दर्शन घेण्यासाठी एक्केचाळीस दिवसाचे कठीण ब्रह्मचारी अनुष्ठान करावे लागते, त्यांनाच मंडलम म्हणतात. तसेच किनवट तालुक्यातील मलकजाम येथील भक्त एकेचाळीस दिवसाचे मंडलममध्ये असताना येथील भक्त मलकजाम येथून महापडी पूजा आयोजित करण्यात आले. तसेच या महापडी पूजामध्ये दूरदूरून आलेल्या स्वामी भक्तांना भिक्षा अन्नभोजन देण्यात आले. तसेच मलकजाम येथील ब्रह्मचारी मंडलममध्ये गुरुस्वामी अरुण पाटील, रवी स्वामी, सुरेश स्वामी, श्रीकांत स्वामी, सुनील स्वामी, राजू स्वामी, कृष्णा स्वामी, गंगा स्वामी तसेच दूरदूरून आलेल्या सर्व स्वामी यांना भिक्षाभोजन देऊन बाहेर गावाहून पाहुणे व गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मोठी पिढी पूजा संपन्न झाली.